नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण संडे स्पेशल रेसिपीमध्ये झणझणीत गावरान पद्धतीने मटन रस्स्याची भाजी बघणार आहोत. ही आमटी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकतात. तसेच हा रस्सा बनवताना एक वाटण बनवलं आहे, अगदी गावरान पद्धतीने त्याची चव येते. खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका कुकरमध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे. यामध्ये गरम झालं की एक तमालपत्र, पाव चमचा जिरे आणि एक छोट्या आकाराचा कांदा गुलाबी रंगावर परतवायचा. कांदा थोडासा परतला गेला की अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पाव चमचा हळद घालायची. व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं अर्धा किलो mutton आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता मटणापुरते आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. एखाद दोन मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे mutton चांगलं परतवून घ्यायचं आणि मग यामध्ये साधारण एक ते दीड ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात आणि एक उकळी आली की मग कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेते तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर एक चार शिट्ट्या झाल्या होत्या कुकरच्या, व्यवस्थित mutton शिजलं आहे. या स्टेजला बघायचं, जर mutton व्यवस्थित शिजलं नसेल तर अजून एखाद दोन शिट्ट्या तुम्ही करून घेतल्या तरीही चालेल, पण mutton व्यवस्थित शिजून घेणं खूप गरजेचं आहे. हवं असेल तर तुम्ही थोडंसं सूप लहान मुलांना यातलं काढून ठेवू शकतात. आता वाटणासाठी एका लोखंडाच्या तव्यावर एक चमचा तेल गरम करायचं. तेल गरम झालं की दोन मीडियम आकाराचे कांदे आपल्याला लांब कट करून टाकायचे आहे. कांदा परतवत असताना घाई करायची नाही आहे. मीडियम फ्लेमवर छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. डार्क असा ब्राऊन रंग आला पाहिजे, काळपट रंग येऊ द्यायचा नाही आहे, नाही तर भाजीची चव थोडी कडवट लागते आणि प्रमाणापेक्षा जास्त कांदा घेतला की भाजी गुळचट लागते, त्यामुळे दोन कांदे हे पुरेसे आहे अर्धा किलो मटणासाठी. आता पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप बारीक कट करून मी टाकले आहे, ते सुद्धा ब्राऊन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. का कांदा आणि खोबरं छान भाजलं गेलं की एकत्र करायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे. आता या गरम पदार्थांमध्येच आपल्याला दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि एक हिरवी मिरची आणि थोड्याशा मी कवळ्या कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहे. कोथिंबिरीच्या काड्या अवश्य टाका, त्यामुळे या भाजीला अगदी गावरान पद्धतीची चव येते. माझी आजी जेव्हा पण अशी भाजी बनवायची तेव्हा ती अशी कोथिंबिरीच्या काड्या आवर्जून टाकायची. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा, मस्त चव येते. आता हे सर्व पदार्थ रूम टेम्परेचरवर गार झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि आता आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट किंवा वाटण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये त्याआधी आपल्याला एक मीडियम आकाराचा रफली चॉप करून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे.
त्यानंतर थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर पण टाकायची आहे आणि मस्त याचं बारीक वाटण बनवायचं आहे. पाटावराट्यावर जर हे वाटण बनव बनवलं तर याची चव अजूनच छान येते. तर आपलं वाटण इथे रेडी आहे. आता फोडणीसाठी काय करायचं, कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. आता कुठलेही नॉनव्हेजचे पदार्थ म्हटले की तेलाचं प्रमाण हे थोडं जास्त वापरलं जातं, पण तुम्ही कमी तेल खाणारे असाल तर तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तयार केलेलं वाटण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर या छोट्या छोट्या टिप्स आहे जे वापरून तुमचं भाजीसुद्धा छान चविष्ट होईल. वाटणाला छान तेल सुटलं की एक चमचा लाल तिखट, दोन चमचे धना जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि दीड मोठा चमचा मी यामध्ये mutton मसाला टाकला आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही या ठिकाणी mutton मसाला वापरू शकतात, नाहीतर गरम मसाला एक चमचा टाकला तरीही चालेल, किंवा घरामध्ये ठेवणीचा काळा मसाला असेल तर तो एक चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला तरीही चालेल. अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले चांगले परतवून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर पुन्हा मी घातलेली आहे बारीक चिरलेली. या ठिकाणी ही महत्त्वाची स्टेप आहे. मसाले परतवत असताना गॅसची फ्लेम लो करायची. अगदी तेल सुटेपर्यंत मसाले परतवायचे, मगच याला छान चव येते. थोडंसं झाकण ठेवून आपण हे वाफवून घेणार आहोत. फक्त जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघू शकताय वाटणाला मस्त तेल सुटलेलं आहे. आता शिजवून घेतलेलं सर्व mutton आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला सुकं mutton करायचं असेल तर या स्टेजला पाणी वगैरे काही न वाढवता फक्त असंच हे एकदा मिक्स करायचं, चवीनुसार मीठ टाकून वाफवून घ्यायचं आहे दहा मिनिटासाठी. अगदी सुकं मटणसुद्धा खूप छान लागतं खायला, पण आपण रस्सा बनवणार आहोत तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते टाकलं आहे. कुकरमध्ये थोडंसं त्याला सूप लागलेलं होतं तेही मी गरम पाणी टाकून काढून घेतलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकलं आहे. शिजवतानाही मीठ टाकलं आहे लक्षात असू द्या. आता मटणाची भाजी असली की गरम पाण्याचाच वापर करा, त्यामुळे भाजीला तर्री पण छान येते आणि आपलं mutton व्यवस्थित शिजतं. गार पाण्याचा शक्यतो वापर करू नका. यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा टाकायची आहे. हाय फ्लेमवर सुरुवातीला एक उकळी आणायची. एक उकळी आली की गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची. अर्धवट असं झाकण ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटासाठी ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गावरान पद्धतीने मटन रस्सा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.